ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
आमदार आवाडे यांची तारदाळकरांना बघून घेण्याची भाषा. क्रीडांगणासाठी असणाऱ्या जागेवर संरक्षक भिंत घालण्यास नागरिकांचा कडाडून विरोध. तारदाळमधील गायरानात असलेल्या खुल्या भूखंडाला संरक्षक भिंत घातल्यास नागरिकांनी विरोध केल्याने या कामाच्या आडवे येईल त्याला सोडणार नाही. घरात घुसून कोणी विरोध करत असेल तर त्याला बघून घेऊ असं वक्तव्य आमदार प्रकाश आवाडे यांनी केल्याने ग्रामस्थांमध्ये असंतोष वाढला असून नागरिकांनी आमदार आवाडेंचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे.
दिलाय मुंबईत, आता अंतिम टप्प्यात आहे, तो कॅन्सल करणार आहे तुमच्या या वागण्यामुळे. आमची कागदपत्र बघा, चोख बघा, एकदा सोडून दहा वेळा बघा. त्यांच्याकडे काय पैसे घेऊन जागा वाटायसाठी त्यांचा प्रयत्न होता म्हणून कंपाऊंड.
त्या लोकांना पण त्याचा वापर व्हायला पाहिजे. तुम्ही ते बंदिस्त करू शकताय काय? बरं, कारण काय बंदिस्ताचं कारण?
आता मी तुम्हाला
साठी पण वापरासाठी यावे. तुम्ही कंपाऊंड करून घेतला तर ते कोणालाही दुसऱ्याला वापरता येणार नाही. दुसऱ्यासाठी आमच्या किरकोळ मुद्द्यावरती आम्ही येता येणार नाही.
वापर करून वरनं बरीचशी कागद तयार करून घेतल्यात, त्यांना आम्ही पाहतोय.
तारदळगावच्या गायरानमधील दहा एकर जागा आमदार प्रकाश आवाडे यांच्या संस्थेस शाळा बांधकामासाठी दिलेली आहे व आणखीन दहा एकर जागाही क्रीडांगणासाठी दिली होती. क्रीडांगणासाठी दिलेली जागा ही सार्वजनिक वापरासाठी खुली ठेवण्याच्या अटीवर दिली असल्याचं मत ग्रामपंचायत प्रशासनाचं आहे. आज सदर जागेला बंदिस्त करण्याच्या हेतूने संरक्षक भिंतीच्या बांधकामाचा शुभारंभ करण्यासाठी आमदार आवाडे आले असता ग्रामस्थांनी सदर संरक्षक भिंत घालण्यास विरोध केला. त्यावेळी बाळासाहेब ठाकरे नगर हे झोपडपट्टी असून त्या झोपडपट्टीतील लोक सदर जागेवर अतिक्रमण करण्याच्या तयारीत असल्याने संरक्षक भिंत घालत आहे असे आमदार आवाडे यांनी ग्रामस्थांना सांगितले. परंतु ग्रामस्थांनी सदरची जागा ही खुल्या क्रीडांगणासाठी दिलेली आहे, त्यामुळे या ठिकाणी आपण संरक्षक भिंत घालू नये असं सांगितलं. यावेळी आमदार आवाडे यांनी काही नेते घरात बसून सदरच्या कामाला विरोध करत आहेत, त्यांना त्यांची जागा दाखवून देऊ, जो कोणी या कामात विरोध करेल त्याला सोडणार नाही असा धमकीवजा इशारा दिल्याने संतप्त नागरिकांनी संरक्षक भिंतीचे काम बंद पाडत आमदार आवाडे यांच्याशी वाद घालण्यास सुरुवात केली. ग्रामस्थ व आमदार आवाडे यांच्यामध्ये शाब्दिक चकमकी उडाल्या. नागरिकांचा रोष वाढत चालल्याने आमदार आवाडे यांनी येथून काढता पाय घेतला. या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी सायंकाळी छत्रपती शिवाजी चौकामध्ये ग्रामस्थांनी जमण्याचं आवाहन सामाजिक संघटनेने केलं आहे. सदरची घटना ही सोशल मीडियावरून सर्वत्र पसरली असून सर्व स्तरातून आमदार प्रकाश आवाडे यांचा निषेध व्यक्त करण्यात येत आहे. दरम्यान गायरान हे गावच्या मालकीचं असून ज्या कारणासाठी गायरान डीकेटी संस्थेला वापरण्यास दिलं होतं त्याचा वापर न करता बेकायदेशीररित्या डीकेटी इंटरनॅशनल स्कूलच्या इमारतीचं बांधकाम केलं आहे. सध्या बीपीएड कॉलेज बंद अवस्थेत असून ती जागा व खोल्या क्रीडांगणाची जागा ग्रामपंचायतीने परत ताब्यात घ्यावी अशी मागणी नागरिकांमधून जोर धरत आहे.
आज इथं बीपीएड कॉलेजचं जे काय तारदाळ ग्रामपंचायतनं मागील काही का वर्षापूर्वी लीजवरती भाडेपट्टीवरती बीपीएड कॉलेजला क्रीडांगणासाठी दहा गुण दहा एकर जागा अलाउड केली होती आणि त्या अनुषंगानं त्यावरती उल्लेख अशा पद्धतीने आहे की ती जागा सार्वजनिक वापरासाठी कलेक्टरने नियम घालताना त्यामध्ये सार्वजनिक वापरासाठी ती जागा उपलब्ध करून बीपीएड कॉलेजला दिली. आणि आम्ही त्याच उद्देशानं आम्ही कॉलेजकडे मागणी केली की ह्यावरती तुम्ही कंपाऊंड करू नका, बंदिस्त यांचं कंपाऊंडचं काम चालू होतं, कंपाऊंड करू नका, कारण ही सार्वजनिक वापरासाठी आहे, ती गावासाठी पण वापरासाठी यावी. तुम्ही कंपाऊंड करून घेतला तर ती कोणालाही दुसऱ्याला वापरता येणार नाही. दुसऱ्यासाठी आमच्या किरकोळ मुद्द्यावरती आम्ही इथे येणार सांगायला आलतो. त्यावेळेला आमदारांनी आम्हाला सरळ सरळ आमदारकीचा वापर करून धमकी दिली पोलिसांच्या समोर की ह्यांचे कोण इथं दादागिरी करायला येते त्यांच्यावर गुन्हे नोंद करा. इथं लागून ह्यांनी झोपडपट्टी वसवल्या, ज्या गावातले तारदाळातील ज्या लोकांना जागा नाही त्या लोकांना इथं जागा अलाउड करून कलेक्टरनी जागा दिली आणि त्यावरती गायरान इथं वसले, त्यावरती अक्षरशः त्यांनी झोपडपट्ट्याचा उल्लेख केला आणि आपल्या पदाचा गैरवापर करून आपल्या पदाचा गैरवापर करून त्यांनी आम्हाला धमकी जी दिली त्याचा निषेध पहिल्यांदा आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे वतीने करतोय आणि टोटल ग्रामस्थांना त्यांनी म्हणजे चुकीच्या पद्धतीची आज इथे त्यांची भाषा आली, जो कोणी दादागिरी करायचो त्यांच्यावर केसेस घालतो, त्यांनी आमदारकीचा पुरेपूर गैरवापर केला आणि याचा आम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे ग्रामपंचायत तारदाळ प्रहार संघटना सर्व ग्रामस्थांच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि कितीही गुन्हे घालले तरी आपण इथं कंपाऊंड त्यांना करू देणार नाही असं मी एवढं सांगतो.
ग्रामस्थांना.
आज काय जो प्रकार झाला हा एक नंदे निंदनीय प्रकार आहे, कारण आमदारांच्या तोंडातून ही भाषा शोभा देत नाही. कारण हे जे त्यांनी जे घेतलेलं आहे हे गावाचं आहे आणि गाव फक्त आम त्यांना दहा एकर त्यांना आपण लीजवर दिले आणि दहा एकर आहे ते लीजवर दिले. दोन हजार एकतीस पर्यंत त्यांचा लीज संपणार आहे. त्यानंतर ही जागा आम्हाला त्यांनी परत करायची आहे. त्यासाठी आपण ग्रामपंचायतमध्ये ठराव केलेला आहे की बाबा आता इथून पुढे जर त्यांना जर परमिशन द्यायचं असेल तर ती येणाऱ्या गावसभेच्या अजेंड्यावर येणं गरजेचं आहे. अजेंडा आल्यानंतरच त्यांना द्यायचं आहे. त्यांनी बळाचा वापर करून वरनं बरीचशी कागद तयार करून घेतल्यात, त्यांना आम्ही पाहतोय. थोडी कागद आहेत ते आम्ही काढायसाठी दिलेले आहेत. लवकरच आपल्याला त्या कागदांचा येईल आणि हे जे गायरान दहा एकर म्हणजे अकरा एकर आहे हे आपल्या गावासाठी मिळून इथं काहीतरी बाग सुशोभीकरण आपल्या येणाऱ्या पिढीला ही जागा शिल्लक पाहिजे यासाठी आमचं धडपड नाही. आणि आज जे या आमदारांनी सांगितले की यांच्यावर गुन्हा नोंद करा, शंभर टक्के मी सांगतो माझ्यावर शंभर गुन्हा नोंद करा नाही तर दोनशे करा, पण आता इथून पुढे आम्ही या गोष्टीचं मागं हटणार नाही आणि या कुणालाही हटू देणार नाही. पहिलाच सांगतो, करायचं असेल तर जोरात करा, नसेल तर गप बसा. मी शंभर टक्के सांगतो, मी ग्रामपंचायत या नात्यानं मी सदैव आपल्या गावच्या पाठीशी आहे.
महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.